आहे की ड्युटीवर? होय. हा होय.
अंगावी आमच्या ऐ ए नाद करायला.
गोकुळ दूध संघाचे सर्व संचालक मंडळ, माजी चेअरमन जज संचालक विश्वासराव नारायण पाटील साहेब, माजी चेअरमन जज संचालक अरुण डोंगरे साहेब, अर्जुन आबिटकर साहेब, सर्व संचालक मंडळ. भारत शेतीप्रधान हा दिवस कृष्ण पक्षाच्या बाराव्या दिवशी येतो, म्हणून गोवत्स द्वादशी याला म्हणतात. समुद्र मंथनातून चौदा रत्नापैकी पाच कामधेनू प्रगट झाल्या आणि त्यामधील नंदा नंदिनी नामक धेनूला उद्देशून हे व्रत केले जाते. आणि म्हणून वसू म्हणजे गाय व बारस म्हणजे बारावा दिवस, म्हणून वसू बारस म्हणतात. या दिवशी लक्ष्मी गायीचे रूप धारण करते आणि भगवान विष्णूंच्या कडून येणाऱ्या शुद्ध ऊर्जात्मक शक्तिदायक लहरी संपूर्ण ब्रह्मांडात अवतरत असतात. त्या लहरी गोमाता कामधेनू विष्णू लोकात प्रस्थापित करते, म्हणून तिच्या कृतज्ञपोटी गोमातेचे पूजन सवत्स केले जाते. यामुळे आपल्या आनंद जन्माच्या सदिच्छा आकांक्षा पूर्ण होतात आणि त्या व्हाव्यात यासाठी वसुबारस या दिवशी गायींची सवत्स पूजा केली जाते. वातावरणामध्ये प्रचंड ऊर्जा निर्माण होऊन तापमान वाढते. हे तापमान शांत करण्याचे मानले जाते. कुटुंबाला, समाजाला सुख शांती मिळावी, धनधान्याने घरदार भरून जावे म्हणून दीपावलीच्या सुरुवातीला गोवत्स पूजा केली जाते. गाय पोषक दूध देते.
शेतीला बैल देते, शेतीसाठी शेणातून सेंद्रिय खत देते. गाय सत्वगुणी आहे, आपल्या सहवासाने सर्वांना पावन करते, मानवाला, समाजाला आणि देशाला सामर्थ्यवान बनवते. म्हणून तिच्याबद्दल कृतज्ञपोटी वसुबारस. माजी आमदार के पी पाटील साहेब, केडीसी बँकेचे संचालक अर्जुन आबिटकर साहेब,
असं असं एक पोत्याचा एक फोटो घ्या असं.
गोकुळचे सर्व संचालक,
मोबाईल असं धरला साहेब येते ना, असं इकडे जाऊन धरला ते त्यांना बस. असं घेऊ नको ना. हे हेच ना तुम्हाला तुम्ही इकडे
प्रेग्नन्सी रेशनची काशीची चांगली वाढ झाल्याने पुढील वेतात गुणवत्तापूर्ण अधिक दूध उत्पादन मिळते. व्याल्यानंतर सुलभपणे वार पडण्यास मदत होते. या खाद्यामुळे कॅल्शियम चे गोकुळ गुलाबजामुन या पदार्थाचं लॉन्चिंग, विक्री शुभारंभ या ठिकाणी होत आहे. पाचशे ग्रॅम व एक ग्रॅम.